म्हणून सांगतोय, हॉल घेता जरा बाजूक रवा ढेंगाच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे सावंतवाडीला, कारण आज सावंतवाडीमध्ये ऑल ओव्हर कार्स अँड बाईक्सचा मोठा इव्हेंट आहे आणि तिकडे खूप साऱ्या मॉडीफाय केलेल्या गाड्या येणार आहेत. तर मी तर पहिल्यांदाच चाललो आहे अशा प्रकारच्या गाड्या बघायला. तर तिकडे जाऊन आपण बघणार आहोत कशा प्रकारे या सगळ्या गाड्या असणार आहेत त्या, आणि त्यांचा एक शो पण असणार आहे, तो पण आपण बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी पोचलो आहे ओसर गावात आणि इकडे मंदार असा, आणि आता आम्ही निघतो all over cars and services, services नाही sorry, all over cars and bikes.
Bike <laughs> bike car and bike modify bike.
बघूया, पहिल्यांदाच आम्ही जातो, बघूया काय काय असं तिकडे. तर आम्ही आता येऊन पोचलो जिमखाना मैदान सावंतवाडी. आणि या साईडला थोडेफार गाडी येईल आहेत बघा. ठार असा, अजून एक असा पुढे, त्या साईडला चार पाच. तिची चाकं बघा, फुल सस्पेन्शन, खै पण जाणारी गाडी आहे. फुल या करून टाकलं ना, जंगल सफर. <laughs> चालवूक मजा येते रे. काय हे केलं नाही बघ, मॉडीफाय. परत एकदा आम्ही इलो आणि आता गाडी आहे बघा, पेटकावतात पूर्ण, फटाकडे वाजतोय, फाड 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 फाड, नुसते फटाकडे फुटत. बऱ्याच गाड्या आल्या आता, सगळीकडे फाड फाड फुड फुड. काय रे, आता भरपूर गाड्या आल्यात. वा, या साईडला पण आहेत थोड्या, त्या साईडला थोड्या आहेत. सगळीकडे फटाके फुटतायत. एक्झॉस्ट बघा, ठाम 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 ठाम. बाईक वाले इले. बापरे बापरे, पल्सर बघा.
नुसतो किलेस. अजून एक बाईक आली. गाडी चालू झाली,
याच्यावर उतरली कशी ती?
उतरतली. वा, डेंजर रे.
पोल झालो, पोलाचा झाला कल्याण.
वया तर घेऊकच नाही मी.
हा थोंबो पेचलो. वा, या साईडला पण कार्स आहेत. ही मगाशी आपण बघितली ती, ही मस्त आहे हल्क. त्याच्यानंतर ही मस्त वाटते विंटेज. त्याच्यानंतर इकडे आहे स्पायडरमॅन. वा, हे तिन्ही कार ना एकांचेच आहेत. मस्त मॉडीफाय केली आहे. पेंटिंग बघा, एक नंबर वाटतंय. जय आणि वीरू चालले. <laughs> प्रोग्राम आता सुरू होता. आता इव्हेंटला सुरुवात होता. यांना बघा स्प्लेंडर आणलं ना, एक नंबर. आणि आता सगळे गाडी येतात एक एक करून. ही कार बघा कसली फटफट आवता. सगळेजण चालले बघू. काय रे या अटाक रे पेटव दुरलो गेला सगळं. काय समजतच नाही. अडेसून एक धावता, तडेसून एक धावता. सगळे आता पेटकावूक लागले. बघूया खयची गाडी आहे ती. मगाशीच असतली हा. बाईक पण होत, बाईकच वाटतं बाईक.
एकापेक्षा एक भारी गाडी येतात आणि नुसतो किलेस.
अरे काय विलोम करतलय, ऐका का जना ना.
ऐकाकच येत नाही. अजून एक गाडी इली हा, तोरणा लावून आणल्या ना, पूर्ण लाइटिंग दिवाळी.
लय येतो इलो येतो इलो.
बापरे. तर मित्रांनो स्वागत वगैरे झाला आणि आता शो सुरू होता. बघूया काय काय आता. सगळे गाडी रेडी आहेत, आता बघूया. फुल दुरलो गेल्या. वा. अरे आता धूर काढतो.
एकदा या साईडला धावतो, एकदा या साईडला धावतो, सगळे फडफडावतो नुसते. टाटा नॅनो बघा, वेगळं सायलेन्सर लावलेलो हा. सायलेन्सर काय हा? यो मंदार गेली बघ.
कृपया सगळे प्रेक्षकांनी पाठी राहा. ढेंगात गाडी गेली तर आमका काही सांगायचं नाही.
अरे वा,
ढेंगात गाडी गेली तर आमका सांगायचं नाही. प्रेक्षकांनी जरा लांब राहा.
ओ
शेवटी हलका असा तो खंय जायत सांगू येणार नाही, कोणत्या गुटको मारीत सांगू येणार नाही.
वा,
कृपया प्रेक्षकांनी पाठी राहा. ढेंगात हल्क गेलो तर मोठं नुकसान होऊ शकता तुमचा, जरा सांभाळून राहा.
ओ भारी भारी भारी.
प्रत्येकाक फक्त पाच मिनिटाचा टाइम भेटतलो. पाच मिनिटात.
ओ नाही,
एक नंबर बाय जलवा दिखा दे. प्रेक्षकांनी जरा बघित राहा, मोबाईलात बघित राहा तर हल्क ढेंगात जायत. तो ऐकताच नाही, माका माहित असं ना, म्हणून सांगतोय हल्क येता जरा बाजूक राहा, ढेंगात जाय. तो पाठी रवान घास का नाही आता.
क्या बात है, क्या बात है.
क्या बात है, एक नंबर भाई. बाकीच्यांचे पण गाडी दिसाक होय, इतको धुळो करू नको, मी दिसाक होय सगळ्यांका.
क्या बात. Anyone
कशी चालता ब.
मालवणी कुर्ली गाडी
forty lakhs on wheel.
चाळीस लाखाची गाडी आहे, चाळीस लाख.
स्वतः मालक रवी कलिंगड सांगते तुमका, बाजूक राहा, ढेंगात जायत कुर्ली तर आमका सांगू नका.
बरो
जिस गाड़ी के हम दीवाने थे आज देखी हो गाड़ी हमारे जिमखाना मैदान में. या आता अति पुढे.
आमका भय दिसतं, आम्ही बाजूक राहूया बघूया.
रे
जोरदार केला भावानो, जोरदार केला भावानो. बाईक शो चालू झालो, साऊंड चालू झालो बाईकचो. काय जरा साऊंड वाल्याने आपलं साऊंड कमी करा, नाहीतर नॉन कॉपीराईट साऊंड साऊंड लावा. काय युट्यूबवर त्रास होता, मागा काळजी आहे
बरोबर. हे बघ दोघे जण इले पल्सर
युट्यूबरांची. एक नंबर बाबा, जरा तो काही दिसतो.
नॅनो इली नॅनो.
जेवढं वेळ लावतो तेवढं वेळ लागतो, जरा समजून घ्या.
नेक्स्ट येता सोहम राणे. गाडी असा टाटा नॅनो. आता पण बघूया टाटा नॅनो आता काय स्टंट मारता. मॉडीफाय गाडी एक लाखाची, मॉडीफाय केला दोन लाखाची.
बापरे,
काय बात आहे भाई, क्या बात आहे
टाटा नॅनो भारी, नॅनो पण हा भारी,
भाई. गाडी बघा, गाडी बघूनच मजा येईल. क्या बात आहे.
एक नंबर भारीच, एक नंबर मस्त.
वहीद आगा, वाहिद आगा, ex army, four by four. क्या बात है.
हो
कृपया पब्लिकने बाहेर जावा. इकडे फोर व्हीलर स्टंट चालू असतात, त्यामुळे जरा लांब राहा, जरा लांब राहा.
हे आता दोघे जण चालले आहेत बसाक, तिघे जण, संजना पण चालला. तुमचं नाव कसं?
सूरज मटकर.
ओके, हल्क मध्ये बसलो आपण आता, बघूया कसं वाटतं. <laughs> चलो
काय करतो फक्त गेअर आणि क्लच आणि हे एक्सलेटर.
रिव्हर्स. <laughs>
मार.
खतरनाक, भारी भारी. हेल्प. मजा येते, मजा मजा येली मजा. कसली फिरवता गरगराव.
एका काय बहिणीला भाड्या लिहिला तो मारी दास तो त्याचा घर घरला असताला डोक्या.
<laughs> हा ना, खत्री हल्क. तर मित्रांनो, आता मी घरी पोहोचलोय. काल आपण हा सगळा शो बघितला, कशा प्रकारे सगळ्या गाड्या होत्या, खतरनाक गाड्या होत्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
To change your